अरे माझ्या बैलाची सोबत जोडी नाव सारंगाने चातुरे. हो. अरे भीमथडीची जणू ती घोडी, भीमथडीची जणू ती घोडी, माझ्या बैलाची सोबत जोडी रे. हो.
जगासाठी सोन्याची किंमत खूप जास्त आहे, पण शेतकऱ्यांसाठी उभं राहिलेलं पीकच त्यांचं सोनं आणि त्याची सुरुवातच होते ती पेरणीने.
हो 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 हो, गेला भळी निघून, आला मिरज फिरून, पुऱ्या चालल्या रानात, पुऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
अवकाळी आलेल्या पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं नैराश्यातून शेतकरी आत्महत्येच्या दिशेने निघाले. कष्टानं पिकवलेलं शेत आडवं झालेलं पाहून बळीराजा हवालदिल झाला.
होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडू खऱ्याची संगत खोट्याची करू नको. येईल दिवस तुझाही मानसा, जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, इसर गझल काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा.
देवा, अरे किती कठोर परीक्षा घेतोस. यांना झुंजायला बळ दे, हातात शक्ती दे. नव्यानं सुरुवात करून या धरतीतून परत सोनं उगवतील तेव्हा स्वतःला बळीराजा म्हणवतील.